चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लोकांना आपल्याकडे अट्रॅक्ट करण्यासाठी, आपल्याकडे असणारी जी अट्रॅक्शन पॉवर आहे ती इन्क्रीज करण्यासाठी, समोरील प्रत्येक व्यक्तीला आपल्याकडे वश करण्यासाठी, आपल्यापासून दुरावलेल्या किंवा आपली जी नाती होती जे सध्या बिघडलेली असतील, आपल्यापासून दूर गेलेली असतील, आपल्यापासून लांब गेलेली असतील, अशा नात्यातील प्रत्येक व्यक्तीला आपल्या जवळ आणण्यासाठी, तुम्ही जे बोलाल ते सगळं काही सत्य होण्यासाठी किंवा तुम्ही जे काही म्हणाल समोरील प्रत्येक व्यक्तीने ते ऐकण्यासाठी एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. ही एक वस्तू तुम्हाला तुमच्या तोंडात ठेवायची आहे. ही एक वस्तू तुमच्या तोंडात असल्याने तुमच्याकडे असणारे अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज होईल. लोक तुमच्याकडे अट्रॅक्ट व्हायला लागतील, लांब गेलेली लोक तुमच्या मागे पुढे फिरायला लागतील. तुम्ही जे म्हणाल सगळं तसंच घडायला लागेल, सगळं काही तुमच्या इशाऱ्यावर चालेल. उपाय अत्यंत महत्त्वाचा आहे. बऱ्याच वेळा असं होतं की समाजात फिरत असताना सतत अपमान सहन करावा लागतो. अगदी कधी घरामध्ये सासू अपमान करते, कधी पती अपमान करतात, तर बऱ्याच वेळा आपले भाऊ बहीण आपल्याला इज्जत देत नाही, सतत वादविवाद होत असतात. बऱ्याच वेळा आपण त्यात डिप्रेशनमध्ये जातो, काय करावं सुचत नाही, सगळं करून थकतो आणि शेवटी एका पॉईंटला बऱ्याच वेळा स्वतःला संपवण्याचे विचार, सुसाईडचे विचारही येतात. पण लक्षात ठेवा, हा एक उपाय तुमच्या आयुष्यातील तुमच्यापासून दुरावलेल्या प्रत्येक नात्याला जवळ आणेल. हा एक उपाय तुमचं जे डिप्रेशन आहे ते डिप्रेशन संपवेल. तुमचं आणि तुमच्या सासूचं नातं चांगलं होईल. तुमचं जर तुमच्या पतीशी पटत नसेल, या उपायाने तुमचं आणि तुमच्या पतीचं पटायला लागेल. <clears throat> जर ऑफिसमध्ये काम करत असाल, तिथे तुमच्या बॉसचा तुम्हाला काही त्रास असेल, सतत काही भांडणं होत असतील किंवा बॉसगिरी खूप जास्त होत असेल, अगदी कामच करू नये असं वाटत असेल, तर त्यासाठीही तुम्ही हा उपाय करू शकता. ही एक वस्तू तुमच्या तोंडात ठेवल्याने किंवा ही एक वस्तू तुमच्या तोंडात असल्याने लोक तुम्हाला इज्जत देतील, लोक तुमचा मान ठेवतील आणि लोक तुमच्याशी सन्मानाने वागतील. आता कुठली वस्तू आहे, काय उपाय आहे, हे सगळंच पुढे मी तुम्हाला व्यवस्थित सांगते. फक्त त्यासाठी आपला आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, आत्ता जो उपाय तुम्हाला सांगणार आहे हा उपाय कुठल्याही शुक्ल पक्षातील शुक्रवारपासून सुरू करायचा आहे. शुक्ल पक्षातील शुक्रवारपासून सुरू करून तो सलग 21 दिवस करायचा आहे. ठीक आहे, कंटिन्यू 21 दिवस, मध्ये एकही दिवस स्किप करायचा नाही. मासिक धर्म, सुतक काळ याचं कुठलंही वर्ज्य नाही आहे. अगदी लहान व्यक्तींपासून म्हाताऱ्या व्यक्तीपर्यंत कुणीही हा उपाय करू शकतो.
याच्यासाठी लागणारी जी गोष्ट आहे ती म्हणजे लवंग. तुम्हाला 2 लवंगा घ्यायच्या आहेत. बघा, लवंग ज्यामध्ये अट्रॅक्शन पॉवर ही खूप जास्त असते. अट्रॅक्शन इन्क्रीज करण्यासाठी आपण लवंगाचा उपयोग करत असतो. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी असेल, धनाला खेचण्यासाठी असेल, आर्थिक परिस्थिती सुधरवण्यासाठी असेल किंवा कुठल्याही प्रकारची नजर बाधा संपवण्यासाठी असेल, लवंगाचा उपाय हा लाखात एक असतो. आजच्या दिवशी आपण अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज करण्यासाठी आणि लोकांना वश करण्यासाठी लवंगाचा हा उपाय करणार आहोत. त्याच्यासाठी तुम्हाला 2 अख्ख्या फुलवाल्या ज्या असणाऱ्या व्यवस्थित लवंगा असतात ह्या लवंगा घ्यायच्या आहेत. सगळ्यात अगोदर घरातील कुठल्याही दिशेला, कुठल्याही बाजूला, कुठेही घराच्या आतमध्ये तुम्हाला फक्त एका ठिकाणी बसायचं आहे. घेतलेल्या ज्या 2 लवंगा असेल, जस्ट दाखवते, या 2 समजा लवंगा आहेत, उजव्या हातामध्ये अशा घ्यायच्या आहेत. उजव्या हाता घेतल्यानंतर हाताची मूठ बंद करायची आहे. तुमच्या आयुष्यात जो प्रश्न, जो प्रॉब्लेम, जी अडचण असेल, जो अडथळा असेल तो तिथे व्यक्त करायचा आहे. जे काही असेल ते मनातल्या मनात तुम्हाला तिथे व्यक्त करायचं की माझ्या आयुष्यामध्ये राहुल नावाचा माझा बॉस आहे जो मला प्रचंड त्रास देतो, त्याच्या त्रासातून मुक्तता मिळवण्यासाठी मी आज हा उपाय करत आहे. माझा हा उपाय सफल ठरावा हीच माझी इच्छा आहे असं मनापासून म्हणायचं. आणि त्याच्यानंतर ह्या ज्या 2 लवंगा आहेत त्या तोंडात ठेवायच्या. ठीक आहे, 2 लवंगा तोंडात ठेवायच्या आणि आता जो मंत्र सांगते तो मंत्र 51 वेळा म्हणायचा. त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं. आता समजा त्या व्यक्तीचं नाव आहे राहुल, पती असेल, सासू असेल, बॉस असेल, सासरा असेल, भाऊ, बहीण, जे काही, त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आणि त्याच्यासमोर आता समजा त्या व्यक्तीचं नाव आहे राहुल, राहुल गुरुम वश वश स्वाहा, राहुल गुरुम वश वश स्वाहा, राहुल गुरुम वश वश स्वाहा, राहुल गुरुम वश वश स्वाहा. हा मंत्र 51 वेळा म्हणायचा. 51 वेळा म्हटल्यानंतर त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं. ठीक आहे, 51 वेळा हा मंत्र म्हणून त्याच्यानंतर 11 वेळा त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं, राहुल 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 राहुल. इतकं म्हणून झालं की त्याच्यानंतर घराच्या बाहेर जायचं. घराच्या बाहेर जाऊन जो दक्षिण भाग असेल, जी दक्षिण दिशा असेल, त्या दक्षिण दिशेला ह्या दोनही लवंगा काढून फेकून द्यायच्या. फक्त तोंडात असणारी ती जी लाळ आहे ती ग्रहण करायची, ती अजिबात बाहेर टाकायची नाही, फक्त लवंगाच बाहेर टाकायच्या. लवंगा घराच्या बाहेर जाऊन दक्षिण दिशेला फेकून द्यायच्या आणि ती जी लाळ असेल ती फक्त ग्रहण करायची. असं सलग 21 दिवस तुम्हाला मोजून करायचं आहे. कुठल्याही दिवशी स्किप करायचा नाही आहे, कुठलाही मधी दिवस सोडायचा नाही आहे. कितीही काही झालं तरी हा उपायमध्ये अजिबात संपवायचा नाही आहे. 21 दिवसानंतर उपाय स्टॉप करायचा आहे. 21 दिवस खूप झाले, 7, 8, 10 दिवसांच्या आत याचा पुरेपूर लाभ व्हायला सुरुवात होईल. लांब गेलेली प्रत्येक व्यक्ती जवळ येईल. जी जी लोकं सतत अपमान करत होती ती मान ठेवतील. ज्या लोकांचा तुम्हाला खूप त्रास होता, म्हणजे जी शत्रुपीडा होती, त्या शत्रुपीडेतून तुमची मुक्तता होईल. हा उपाय सकाळ, दुपार, संध्याकाळ कुठल्याही वेळात करा, पण शक्यतो समजा आज मी सकाळी केला आहे तर उद्या दुपारी, त्याच्यानंतर अजून तिसऱ्या दिवशी रात्री, संध्याकाळी असं करायचं नाही. जो दिवस, जो टायमिंग एक असेल, ज्या दिवसापासून सुरू केलं आहे, रात्रीचा टायमिंग आहे तर रात्रीच करा, दुपारचा टायमिंग आहे दुपारीच करा, सकाळचा टायमिंग आहे सकाळीच करा. एकच टायमात कंटिन्यू तुम्हाला हा पूर्ण विश्वासाने, पूर्ण पॉझिटिव्हिटीने उपाय करायचा आहे. अत्यंत साधा सोपा हा 2 लवंगांचा उपाय आहे. अगदी 100 ग्रॅम किंवा पाव किलो लवंग घरात आणूनच ठेवा. रोज तुम्हाला 2 लवंग, 21 दिवस रोज तुम्हाला ही 2 लवंग लागणार आहेत. लवंग रोज नव्याने तुम्हाला व्यवस्थित फुलवाली अख्खी घ्यायची आहेत. बघा, अत्यंत महत्त्वाचा उपाय आहे. या उपायाने तुमच्या अडचणी अडथळे दूर होतील. तुमच्या कामांमध्ये येत असणार जे अपयश आहे ते अपयश संपून यशाची प्राप्ती होईल आणि सगळी काही कामं तुमच्या मनासारखी होतील. जी जी लोकं सतत सतत तुम्हाला त्रास देत होती तीच लोकं तुमच्या मागे पुढे फिरू लागतील. फक्त करून बघा, केल्यानंतर तुम्हाला याचा स्वतःच अनुभव यायला सुरुवात होईल.